हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज ना माझा खूप मोठा पचका झाला. तर काय झालं की नेमकं माझं म्हणजे नाही का ब्रेकफास्ट वगैरे झालं आणि म्हटलं आता भांडे वगैरे आवरून आंघोळ वगैरे करून देवपूजा वगैरे करून घ्यावं, नंतर स्वयंपाक करावा. पण तेवढ्यात पाणीच गेलं. मला जाम टेन्शन आलं, म्हणलं कधी आवरायचं हे सगळं. मग म्हटलं भांडे घासायचं कॅन्सल केलं आणि पुढचं सगळं आवरायचं पण कॅन्सल केलं. म्हटलं ज्या गोष्टी पाण्याशिवाय होतात त्या तर आधी करून घ्याव्या. आणि प्यायचं पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण सांडायचं पाणी कधी कधी टाकी संपली ना वरची तर मग जातं. काय माहिती का इथे वातावरणामुळे, म्हणजे आता पाऊस चालू झाला आहे त्यामुळं जर लाईटचा प्रॉब्लेम येतो. लाईटचा प्रॉब्लेम आला की मग पाणी पण वरती टाकीमध्ये जात नाही. सो कधी कधी मग असाच प्रॉब्लेम येतो आणि आपण जातो मस्त उत्साहाने काम करायला आणि असं काहीतरी प्रॉब्लेम येतो. सो म्हटलं आता पटापट सगळं हे किचन क्लीन करून घ्यावं. नाश्त्यानंतर जो पसारा पडला होता सगळं आवरून घ्यावा आणि लगेच आपण भांडे हे बघा पाणी होतं पण ते खूप थोडी थोडी छोटी छोटी धार होती, त्यामुळं म्हटलं आता ना स्वयंपाकच करून घ्यावा. आणि स्वयंपाकामध्ये पण मला शॉर्टकटच करायचं होतं. भाकरी वगैरे म्हटलं ते पाणी येईपर्यंत आपलं एवढं काम पण उरकून जाईल आणि तोपर्यंत पाणी पण येईल. मग म्हटलं भाकरी करून घ्याव्या. आणि भाकरीचं पीठ पण काल ना पाऊस एवढा चालू होता आमच्या इथे आणि पीठच संपलं होतं. गव्हाचं पण नव्हतं आणि बाजरीचं पण नव्हतं. ॲक्च्युली आम्ही ज्वारी खातो पण ज्वारी आता सध्या नाही आहे, त्यामुळं मग बाजरीचंच दळून आणलं मी. आणि मग म्हटलं भाकरीच कराव्या, शॉर्टकटमध्ये पटकन होतील. आणि मग भाकरी करायचं ठरवलं आणि भाकरी करायला घेतलं. इथं भाकरी करणं चालू होतं माझं. बरे तेवढ्यात लाईट तरी आली. लाईट आली म्हणजे काय होतं नाही का, पाणी तरी येतं, म्हणजे टाकीत वरती पाणी जातं. तेवढ्यात लाईट आलीच होती, कोणीतरी मोटर चालू केली असेल खाली, मग पाणी जाईल आता वरती. तोपर्यंत माझ्या भाकरी वगैरे बनवून होईल आणि मग नंतर मी बाकीचं काम पुढं नंतर आवरेल हळूहळू करून. आणि ते बघा माझं चालू आहे भाकरी बनवणं वगैरे. असं काम चालू राहिलं ना म्हणजे कधी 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 असं प्रॉब्लेम येतो बरं का. आपण एवढं म्हणजे असं कधी कधी आपण डोक्यात ठरवतो आज सकाळी उठल्याच्या नंतर आज आपण पटापट काम आवरायचं म्हणजे आपलं पटकन मोकळे होणार आपण कामातून. आणि त्याच दिवशी हा प्रॉब्लेम तर माझ्यासोबत होतोच होतो. <laughs> मी असं ठरवते सकाळी उठल्यावर आपण लवकर आंघोळ करून देवपूजा करायची, मग आपण पुढचे काम आवरायची, पण त्याच दिवशी असं काहीतरी घोटाळा होतो. <laughs> आणि इथे वरती बघताय तुम्ही ना, इथे ग्रीन कलरमध्ये आहे ना जे भांड्यामध्ये जे ठेवलं आहे मी बॅटर, ते आहे इडलीचं बॅटर. का ॲक्च्युली तिथं ऊन ऊन येत होतं ना खिडकीमधून थोडंसं, मग मी तिथेच ठेवलं. म्हटलं तिथे ठेवल्यावर थोडंसं फर्मंट तरी होईल, कारण आता असे पावसाचे दिवस चालू आहे, फर्मंट होणं शक्यच नाही, म्हणजे होईल तसं पण एवढं नाही होणार. सो त्यामुळं मग थोडंसं तिथे ऊन येत होतं, त्यामुळे मी तिथेच ठेवलं. आणि म्हटलं ऊन गेलं ना नंतर गॅलरीमध्ये येईल थोडंसं ऊन, मग मी तिथे ठेवील नेऊन परत. मग असंच ते तिथेच ठेवलं की असा मध्ये मध्ये स्पंदनचा आवाज येतो, पण काय करणार आता, मुलांना दुसरं कोणी सांभाळायला नाही आहे इथे माझ्याशिवाय. म्हणजे मी एकटीच त्याला सांभाळते, म्हणजे आम्ही तिघंजणच राहतो. सो त्याचे आजी बाबा वगैरे नाही आहेत, त्यामुळं त्याची मस्ती चालू असते घरामध्ये. आणि मला पण म्हणजे आता कामाच्या वेळेला तर बाहेर नाही नेता येत, पण जेव्हा पण केव्हा वेळ भेटतो ना, 3-4च्या दरम्यान पोरं जेव्हा बाहेर खेळत असतात, मलाही काम नसतं, तेव्हा मी रोज त्याला संध्याकाळचं बाहेर खेळायला नेतेच. पण आत्ता सध्या कामामुळं मला बाहेर नेताच येत नाही त्याला सकाळचं. सो त्यामुळं आत्ता त्याचा आवाज येतोच येतो. आणि आत्ता तो खेळतो आहे तिकडे हॉलमध्ये. मी स्वयंपाक करत होते तोपर्यंत तो खेळण्या खेळत होता, गाड्या वगैरे त्याच्या आहेत ते खेळत होतो तसा. पण कधी कधी खूपच जास्त त्रास द्यायला लागला, खूपच म्हणजे त्याचं मन रमेना गेलं, तर मग TV वगैरे त्याला लावून देते मी तसं, मग तो बसतो शांत. नाही तर मग माझं काम काहीच, मला काम म्हणजे असं काम होतं, पण मग त्याच्याकडे सारखं मला जाऊन बघावं लागतं की तो काय करतो आहे काय करतो आहे, नाही तर मग काहीतरी उद्योग करूनच ठेवलेला असतो त्याने. आता त्याचं वयच ते आहे म्हटल्यावर काय करणार. आणि त्याच्यात त्याची पण चूक नाही आहे, आपली चूक आहे म्हणायचं, कारण आपणच त्याला मोकळं असं बाहेर सोडू शकत नाही खेळायला, किंवा त्याला बघायला कोण नाही बाहेर जरी सोडलं तरी. त्यामुळं मग तो जो पसारा करतो तो आपल्याला आवरावंच लागतो. आणि मग त्याचं असंच चालू असतं. आता बघू त्याला 3 वर्ष कंप्लीट होतील तेव्हा मग त्याला मी स्कूलला टाकेल. पण आता सध्या तर त्याचं घरीच असंच घरचंच रुटीन चालू आहे. सो त्यामुळं त्याचं खेळणं चालू होतं तिकडे, आणि माझं इकडे स्वयंपाकही चालू होता. आणि साईड बाय साईड मी भाजीही टाकून घेतली. मला भाजीला ॲक्च्युली भाजीलाच काही नव्हतं घरामध्ये, एक कोबी होता, मग तोच कट केला आणि मग त्याचीच भाजी बनवली साईड बाय साईड. आणि इकडे भाकरी पण बनवत होते मी. आमच्या इथे बाजरीच्या भाकरी प्रचंड आवडतात दोघांना पण, आम्हा दोघांना पण भाकरी आवडतात. आणि आता स्पंदनही भाकरी खातो, सो त्यामुळं मग भाकरी केले ना तर टेन्शन नाही. म्हणजे आता भाकरी केल्या आणि लगेच त्याच्या एकट्यासाठी चपाती बनवायची असं नाही आहे, तोही भाकरी खातो आणि आम्ही दोघंही भाकरी खातो. खरं तर आता तर म्हणजे आता तो सगळंच खायला लागला आहे, ते असं नाही की त्याला काहीतरी वेगळं बनावं लागतं.
भाजी भाकरी आणि चपाती दोन्हीही खातो तो, पण भाजीमध्ये कधी कधी ना जास्त जर आमची भाजी तिखट तिखट असतात भाज्या आमच्या, त्यामुळं मग कधी कधी त्याला वेगळी दुसरी भाजी बनवावी लागते कमी तिखटाची. नाही तर कधी कधी भाजी नसेल ना तर तो दूध भाकरी पण खूप आवडीने खातो आणि दूध चपाती पण आवडीने खातो. आणि कधी कधी तर तो गूळ चपातीचा तो भुगा काय म्हणतात त्याला मला माहीत नाही काय म्हणतात ते नक्की, ते पण तो खूप आवडीने खातो. त्याला खूप आवडतं ते गूळ चपाती वगैरे. गूळ चपाती आणि तूप टाकून बनवतात ते त्याला खूप आवडतं. आणि आत्ता पण त्याचा आवाज येत असेल, पण आता माझ्याकडं पर्याय नाही आहे दुसरा. हो, तो झोपल्यावर मला बनवायचा होता, व्हॉइस ओव्हर करायचा होता व्हिडिओला, पण तो झोपतो पण एवढा वेळ ना, एक ते 1.5 तास, तेवढ्या वेळात माझं दुसरं काम आवरून जातं आणि तेवढ्या वेळात तो उठून पण बसतो, तेवढ्या वेळ माझं कामच चालतं, असं होतं कधी कधी. सो त्यामुळं तू खूप ॲक्टिव्ह आहे, म्हणजे नाही का त्याला एक मोकळं एक मिनिट पण रिकामं सोडू शकत नाही, असं त्याचं चालू असतं दिवसभर काम, रुटीन त्याचं चालू असतं. हे ओढ ते ओढ, नुसती वळवळ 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 करत असतो. सो त्यामुळं मग त्याच्याकडं खूप लक्ष द्यावं लागतं. आणि खाली काही वस्तू ठेवणं तर खूप मोठं हे झालं आहे आम्हाला आता, काही खाली काहीच ठेवू शकत नाही आम्ही. हे बघा आता माझ्या भाकरी आणि भाजी दोन्हीही पण उरकलं आहे. आता मग भांडे पण घासून घेतली मी, पाणी आलं होतं. मग त्यानंतर मग हे मी रात्री दही लावलं होतं, म्हणजे माझ्याकडे ह्याचं मी आधी व्हिडिओ पण बनवला आहे त्याच्यावर. माझ्याकडं कर्ड मास्टरचा फ्रीज आहे, त्यामुळं मग फ्रीज रात्री दही लावलं ना, म्हणजे आपण विरजण कसं लावतो तसंच लावायचं या डब्यामध्ये, फ्रीजमध्ये लावायचं ते, आणि सकाळी आपोआप दही तयार होतं. मग हे खूप छान आहे कर्ड मास्टरचं फ्रीज. माझा एक शॉर्ट व्हिडिओ आहे कर्ड मास्टरच्या फ्रीजविषयी, तर तो नक्की चेकआउट करा. खूप छान आहे. आपण जसं बाहेरून दही आणतो ना त्या पद्धतीचंच दही याच्यामध्ये बनतं. हे मी सॉफ्ट थिकवर लावलं, सॉफ्टवर लावलं होतं सॉरी, त्यामुळं ते तसं दिसते, नाही तर थिकवर आहे ना एकदम आपण बाहेरून आणतो ना तसंच बनतं सेम. आणि आता म्हटलं लगेच साय पण काढून घ्यावी, कारण नंतर लक्षातून जातं माझ्या. हे तुपासाठी मी साय जमवते, एक 15-20 दिवसानंतर खूप छान तूप होतं. घरच्या घरी मी तूप बनवते, बाहेरून मी अजिबात तूप विकत नाही आणत. आणि आता सध्या उन्हाळ्याच्या दिवसात तर मी दही पण बाहेरून नाही आणलं, घरीच बनवते दही पण. आणि मी आईस्क्रीम पण घरीच बनवते, मी बाहेरून नाही आणत. बाहेरची आईस्क्रीम मी स्पंदनला अजिबात देत नाही, घरीच बनवते. मँगोची, परत मँगोची, अजून दुधाची, मिल्कची खूप आईस्क्रीम, दोन तीन प्रकारच्या आईस्क्रीम मी बनवल्या. परत लस्सी पण मी त्याला घरीच बनवून देते. अजिबात लस्सी पण आम्ही बाहेरून आणत नाही. जेवढं होईल ना तेवढं मी घरचंच द्यायचं त्याला प्रेफर करते, कारण बाहेरच्या गोष्टीमध्ये सगळ्या गोष्टी, कोणत्याच गोष्टीची गॅरंटी देता येत नाही. सो त्यामुळं आम्ही घरचं सगळं प्रेफर करतो, सॉरी. आणि इथे बघा, माझं सगळं आवरून झालं आहे. आणि इथे हा डब्बा इथेच ठेवला आहे, इथे बाऊल इथेच ठेवला आहे, कारण बाहेरून इथलं अजून ऊन गेलेलं नाही आहे. जेव्हा इथलं ऊन जाईल ना ते आणि बाहेर ऊन येईल ना तेव्हा हे भांडं मी बाहेर ठेवेल. आता सध्या ते इथेच ठेवणार आहे. आता किचनचं सगळं माझं आवरलं आहे, भांडे, स्वयंपाक सगळं आवरलं आहे. आता मला सगळं घर क्लीन करायचं आहे. आणि इथे बघा, सोफ्याची अवस्था तर काय झाली आहे, सगळं कवर वगैरे सगळं काढून टाकतो तो. आणि मला ते दिवसातून 4-5 वेळा हे सोफा तर आवरावं लागत असेल, कारण तो कवर काढतो, उशा पण काढून खेळत बसतो उशांवर, उशांचा डायरेक्ट डोंगरच करतो आणि त्याच्यावर गाडी चढवतो त्याची. हे दिवसभर असं चालूच राहतं त्याचं. पण जाऊ दे, तो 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 नाही खेळणार तर मग आपण खेळणार का? त्याचं वयच ते, त्यामुळं मग मी करून देते त्याला पसारा, कारण आता तोच खोड्या, त्याला काही दुसरा पर्याय नाही आहे. सो त्यामुळे मी त्याला करून देते. काही पण उद्योग करतो तो, दिवसभर चालूच असतं त्याचं. आणि स्कूलला जाईल ना तेव्हाच तो शांत होईल असं मला वाटतं. आता बघू काय करतो तो. इथे बघा किती भांडे, आणि ना सारखं भांडी वगैरे काही काही घेऊन येतो आणि त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि मग या भांड्यातलं पाणी त्या भांड्यात, त्या भांड्यातलं पाणी या भांड्यात, असं त्याचा खेळ चालू असतो. त्यामुळे मग कधी कधी सोपे पण वल्ले करतो, सोप्यांच्या उशा वल्ल्या करतो. आणि मग पावसाच्या दिवसात तर ते सुकत नाही, मग बराच प्रॉब्लेम येतो तो. <laughs> ते बघा, सोपे वगैरे आवरले. त्यानंतर हे बेडरूम तर आवरलीच होती मी सकाळी, तशी थोडासा कचरा होता ते पण आवरलं. त्यानंतर मग इकडं बाल्कनीमधलं सगळं आवरायला घेतलं. इथे सगळे हे पुसायचे कपडे आहेत, म्हणजे पाणी पडलं वगैरे तर पुसायला एक्स्ट्राचे कपडे हे ठेवलेले आहे मी असेच. आणि मी हे व्यवस्थित ठेवले होते, पण ते स्पंदननी ना सायकल खेळायला घेऊन गेलो होतो आम्ही काल, त्यामुळं त्यांनी काल सगळे हे कपडे आहे ना असे कसे पण फेकून दिलेत <laughs> सायकलवर, सायकल घरी घेऊन आल्याच्या नंतर. सो त्यामुळं ते व्यवस्थित घड्या घालून ठेवल्या आणि मग सगळं आवरायला घेतलं हे. आणि सगळं मग घराला झाडून वगैरे सगळं घेतलं, घर झाडून. त्यानंतर मग पोछा पण मारून घेतला सगळ्या घरामध्ये. आणि नंतर माझं आवरलं, त्याचं आवरलं आणि मस्त अशी देवपूजा केली.
त्यानंतर मीशोवरून मी काही प्रॉडक्ट ऑर्डर केले होते, तर ते शूट करत होते. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.